नमस्कार मित्रांनो, कसं काय चाललं आपलं? आमचं अगदी ठीक चाललंय. बघा आम्ही काय खाता.
बोरं खाता बोरं.
पा पा.
उकडलेले बोर आहे.
आम्ही आत्ता बोरं मस्तपैकी उकडले. सुमित्रा गेलती बकऱ्या करायला, तर सापडले बोरं मस्त.
साखर मीठ टाकून उकडले बोरं.
ह्या काही खालीमध्येच सापडले. कुठं सापडले हो तुम्ही?
खारीत गेलती बकऱ्या घेऊन, तर त्याचे यातून आणले मी झाडा पुढचे त्या, तर साखरनं मीठ टाकलं याच्यामध्ये,
हां, हो ना, मस्त लागत आहे बघा, मस्त लागत आहे.
थोडे वेळ शिजवले. आता याला आपण वावरी घातलं तरी आपण 2-4 दिवस खाऊ शकतो.
मस्त बनले मित्रांनो. आता याला उकडून घेतले, म्हणजे याला वाळवून ठेवायचे, खायचे मस्त कवाय, जेव्हा लागले तेव्हा खायचे. आणि हा आम्ही व्हिडिओसुद्धा काढला आहे. मी कशी आम्ही उकलली याले सर्व काही त्याच्यामध्ये दाखवलं आहे. आमचं जे मुख्य चॅनल आहे आमचं कुटुंब vlogs, या चॅनलवर तो व्हिडिओ आम्ही टाकणार आहोत. एव्हाना आला असेल तर जाऊन पाहू शकता तुम्ही.
हे बघा, हे जे तुमच्या समोर दिसत आहे हेच माझं मुख्य चॅनल आहे, लोकप्रिय चॅनल आहे. यासुद्धा चॅनलवर चांगल्यात चांगले लोकप्रिय व्हिडिओ आहे आणि याच्यामध्ये आम्ही आमचे जीवनावरचे vlog दाखवत असतो. आम्हाला आवडणाऱ्या आमच्या विदर्भातल्या पारंपरिक रेसिपीज आम्ही इथे पोस्ट करीत असतो. हे बघा, तुमच्यासमोर दिसत असेलच ते व्हिडिओ किती चालले आहे चांगल्या प्रकारे ते व्हिडिओ. तर तुम्हाला असे आमचे गावकडचे vlog आवडत असेल तर नक्कीच या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करू शकता. या व्हिडिओची लिंक व्हिडिओच्या खाली देतो डिस्क्रिप्शनमध्ये, तर त्यावर क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता आणि लाईक कमेंट करा, शेअर करा, संपूर्ण व्हिडिओ पहा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. चला.
मस्त बनले वा.
हो.
मस्त बनले मित्रांनो. आतमध्ये आहे, दिसते नाही का पाहा तुम्हाला. आता वातावरण तेवढं खास नाही ना आत्ता, उजेड नाही तेवढा. पाणी आलं तर आत्तापर्यंत ढगळी वातावरण आहे, चांगलं लागून राहिलं. तू काऊन दगड तेव्हा?
पाय दुखत आहे.
काऊन पाय दुखता म्हणते मित्रांनो सुमित्राचा.
जास्त चाल झाली का पाय दुखते.
आणि वाईट झाली मग. मस्त लागून झालं मित्रांनो हे.
मस्त चवदार झाले. आता यात तुम्ही सुद्धा बोरं खाले, आमचे उकडलेले बोरं खाले.
मला पहिले दुसरं काम होतं मित्रांनो, आज मी गेलो नाही, काल गेलतो रोजाना. कारण आत्ता बकऱ्या आणल्या होत्या तर बापू गेलो मग आता कोणतं थोडंसं पाणी गेल्यावर. काही तर आहे बकऱ्या खालीमध्येच आहे.
भावा बहिणींनो, आमचे व्हिडिओ पाहत जावा, लाईक करत जावा, कमेंट करत जावा.
धन्यवाद.